ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी कॉलेज रोड परिसरात आठवडेभरापासनं पिण्याच्या पाण्याच्या नलिकेमधनं शौचालयाचं मिश्रित पाणी पुरवठा होतोय. त्याची तक्रार आणि निषेध व्यक्त करण्यासाठी 24 मे रोजी नागरिकांच्या वतीनं नगरपालिकेवरती निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. रस्त्याच्या दुरुस्तीचं काम सुरू असताना पिण्याच्या पाण्याची नलिका फुटली आहे आणि त्यामध्ये शौचालयाचं पाणी घुसलंय. हा दूषित पाणी पुरवठा आठवडेभरापासून सुरू होता. सुरुवातीला प्रमाण कमी असल्यानं ही समस्या रहिवाशांच्या लक्षात आली नाही. मात्र पोटाच्या समस्या आणि आजारी पडण्याचं प्रमाण वाढलं आहे. त्यामुळे दूषित पाण्याचं प्रमाण वाढल्यानं दुर्गंधी वाढली. शोध घेतला असता समस्येचं गांभीर्य समोर आलंय. रस्त्याच्या दुरुस्तीचं काम नगरपालिकेच्या मार्फतच सुरू आहे. पाण्याची नलिका फुटल्यानंतर रहिवाशांना नगरपालिकेनं कोणतीही सूचना दिली नाही. त्यामुळे सर्वांनी हे पाणी पिण्यासाठी वापरलं. नगरपालिकेच्या विविध विभागांमध्ये कोणतेही समन्वय नाहीये. माणसाला माणूस म्हणून वागण्याची कोणतीही व्यवस्था नगरपालिकेच्या प्रशासनामध्ये नाहीये, अशी खंत पीडित नागरिकांनी व्यक्त केली आहे. नगरपालिकेला सुटी होती, त्यामुळे फोनद्वारे संपर्क साधला असता उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली आहे. प्रत्यक्ष नगरपालिकेमध्ये गेल्यानंतर सुनील कुमावत हे अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. त्यांना दूषित पाण्याचे सॅम्पल्स देण्यात आलेत. नलिका फुटल्याची आणि दूषित पाणी येत आहे याची पूर्वसूचना नागरिकांना का देण्यात आली नाही, असा जाब विचारला असता त्यांनी यामध्ये नगरपालिकेचा दोष नसल्याचे बेजबाबदार उत्तर दिलंय. ही समस्या वारंवार होतीये. पूर्वसूचना न दिल्यानं अनेक नागरिकांच्या जीविताशी खेळ होतोय, असं दुःख नागरिकांनी व्यक्त केलंय. मोर्चाच्या प्रसंगी आरपीआयचे तालुका उपाध्यक्ष सुनील चांदणे तसेच नवीन साळवे, सागर साळवे, अमोल साळवे, प्रदीप साळवे, अजय साळवे, भूषण साळवे यांच्यासह अनेक नागरिक या ठिकाणी उपस्थित होते.
आमच्या कॉलेज रोड परिसरामध्ये पिंजरा हॉटेलचे मागचा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये गटारीतलं पाणी अक्षरशः येत आहे. ते सॅम्पल आम्ही यांना शिवसाहेबांना दिलं आहे, तर ते चेक करतील त्याच्याबद्दलचं काय असेल ते. पण त्यांनी आमचं असं म्हणणं आहे की जर गटारीचं पाणी जे काम चालू होतं, ते गटारीचं पाणी आमच्याकडे जे आलं पिण्याच्या पाण्याच्या याच्यामध्ये, तर त्यांनी आम्हाला सुरुवातीला याची पूर्वसूचना किंवा पूर्वकल्पना फोनद्वारे म्हणा किंवा नगरपालिकेचा कर्मचारी पाठवून यांनी आम्हाला द्यायला पाहिजे होती, तर त्यांनी ते दिली नाही. तर ते गटारीचं पाणी पूर्ण आमच्या खालच्या हौदामध्ये पण चढलं गेलं. त्यानंतर आमच्या वरच्या टाकीमध्ये पण आम्ही मोटरीने ते चढवलं. त्यानंतर आम्हाला कळलं की हे गटारीचं पाणी आलेलं आहे. त्यानंतर आम्ही सगळ्या टाक्या स्वच्छ केल्या आणि नगरपालिकेला सांगितलं की असं अशी गोष्ट झालेली आहे. पण परंतु पुन्हा दुसऱ्या दिवशी आम्ही नगरपालिकेचं पाणी आल्यानंतर परत आम्ही पाणी चेक केलं तर ते पाणी स्वच्छ होतं. नंतर पुन्हा गटारीचं पाणी परत आम्हाला आलं, तर आमच्या ज्या स्वच्छ केलेल्या टाक्या होत्या त्या पुन्हा परत त्या गटारीच्या पाण्याने पुन्हा खराब झालेल्या आहे. तर हा त्रास आम्ही किती दिवस सहन करायचा याचा प्रश्न विचारण्यासाठी आम्ही नगरपालिकेच्या शिवसाहेबांकडे आलो होतो. आज सुट्टी असल्यामुळे कुमावत साहेबांना आम्ही ते पाण्याचं सॅम्पल दिलेलं आहे. याच्यावर लवकरात लवकर कार्यवाही व्हावी आणि आम्हाला स्वच्छ पाण्याचा पुरवठा व्हावा यासाठी आम्ही त्यांच्याकडं विनंती आवाहन करण्यासाठी आलेलो आहे. Thank you.
2 दिवसापासून आमच्या रहिवासी भागामध्ये कॉलेज रोडच्या मधुरम बेकरी आणि पिंजरा हॉटेलच्या मागच्या परिसरामध्ये आम्ही सर्व राहणारे रहिवासी येथे नगरपालिका प्रशासनाला गढूळ झालेलं जे पाणी आम्हाला आलेलं होतं ते दाखवायला आलेलो होतो. सदर पिण्याच्या पाणी पुरवठ्याच्या लाईनमध्ये ड्रेनेजचं सर्व घाण पाणी आलेलं आहे आणि त्या पाण्यामधून विविध प्रकारचे आजार आमच्या परिसरामध्ये पसरण्याची शक्यता आहे आणि अशा स्वरूपाची सूचना फोनद्वारे संबंधित कर्मचाऱ्यांना दिली असता त्यांनी उडवडीची उत्तरं दिली आणि नगरपालिका प्रशासनाची ही चूक नाही आणि ती जबाबदारी आमची नाही अशा प्रकारची जबाबदारी झटकण्याचे वक्तव्य केले. त्याचा तीव्र स्वरूपात आम्ही सर्व ग्रामस्थ इथला निषेध व्यक्त करतो आणि तात्काळ आमच्या परिसरामध्ये स्वच्छ पिण्याचा पाणी पुरवठा व्हावा अशी नगरपालिका प्रशासनाला विनंती करतो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
<laughs> हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण, कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.